शासकीय योजनांची जाहिरातबाजी करणारं हे सरकार, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची महायुती सरकारवर टीका. कार्यकर्त्यांच्या आग्रहाचं उमेदवारी मागण्याचा निर्णय. गेल्या 2 महिन्यांपासून कार्यकर्त्यांनीच आग्रह सुरू केल्याने मी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार मी शरद पवार यांच्याकडे उमेदवारीची मागणी करणार असल्याचं माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी स्पष्ट केलंय. यावेळी महायुती सरकारवर टीका करताना हे शासकीय योजनेची जाहिरातबाजी करणारं सरकार असल्याचं ते म्हणाले. राज्यात महाविकास आघाडी असल्याने वसमत विधानसभेसाठी काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडूनही उमेदवारीबाबत दावा करण्यात आला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. मागील 2-2.5 वर्षांमध्ये राज्याचे राजकारण सर्वांच्या नजरेसमोर आहे. सामान्य माणसाला त्यात समाधान राहिले नाही. 10 वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देश भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्तीची भाषा केली होती, परंतु राज्यात 2.5 ते 3 वर्षात आपण पाहतो चिरीमिरी दिल्याशिवाय सरकारमध्ये काम होत नाही. देश, राज्य, जिल्हे विकासाचे मुद्दे सोडून कुठे नारळ तर कुठे सुपारी फेकण्याचे काम सुरू झाले आहे. स्वातंत्र्यानंतरची ही सर्वात गढूळ परिस्थिती असल्याचं देखील ते म्हणाले. गुरु शिष्यांच्या संभाव्य लढतीबाबत पत्रकारांनी विचारले असता ही राजकीय भूमिका आहे, कुणी थांबायचे आणि कुणी चालायचे हा सारासार त्यांचा प्रश्न आहे. मी देखील 2019ला थांबलो होतो याची आठवण त्यांनी करून दिली. तसेच माझी निवडणूक ही कार्यकर्ते लढवत असतात म्हणून मी वसमत विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असल्याचं श्री दांडेगावकर यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगाव. विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावर आलेल्या आहेत आणि लवकरच त्याची आचारसंहिताही जाहीर होईल. तर त्या बाबतीत आपण जयप्रकाश दांडेगावकर जे आहेत हे मैदानात उतरण्याची त्यांनी तयारी दाखवलेली आहे.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज बोलवण्याचं मुख्य कारण भविष्यात होणारी विधानसभा, त्या दृष्टीनं वसमत विधानसभेसाठी तुम्हाला बोलावलं. साधारणपणे 19ला मी बाजूला निघालो आणि पुन्हा यायची माझी काही ॲक्टिव्ह ह्याच्यामध्ये तेवढी इच्छा नव्हती, पण गेल्या महिन्याभरातील कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळं 7 तारखेला निर्णय घेतला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबातर्फे उमेदवारी मागायची. महाविकास आघाडी आहे, ही जागा कधी सेनेकडे कधी राष्ट्रवादीकडे होती. काँग्रेसनेही दावा केला आहे, 4-5 लोकांनी अर्ज केला आहे. त्यामुळं महाविकास आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवणार आहेत. उद्या आघाडीमध्ये राष्ट्रवादीला जर जुना म्हणून मला उमेदवारी मिळाली तर आपण सगळ्यांनी मला महाविकास आघाडीला मदत करा ही विनंती करायसाठी बोलावले.
तुम्ही सगळे माझ्यापेक्षा जास्त राजकीय परिस्थिती, राजकीय वातावरण, महाराष्ट्रात झालेल्या सगळ्या मागच्या 2-2.5 वर्षातील घटना ह्या तुमच्या नजरेसमोर आहेत. जसं सामान्य माणसाला समाधान नाही, आम्हालाही समाधान नाही, तसं लोकशाहीचे चौथे खांब म्हणून मला असं वाटतं की जे महाराष्ट्रात धुडगूस चालला आहे, उच्छाद मांडलेला आहे, तो पत्रकार म्हणून तुम्हाला सुद्धा आवडत नसेल. तर हे सगळं थांबवायचं तर लोकशाहीमध्ये एकट्याचं काम नसतं. ज्यांना ज्यांना असं वाटतं की जे झालंय आणि जे चाललंय ते बरोबर नाही. कधीतरी 10 वर्षापूर्वी 2014मध्ये मोदीजी बोलले होते की भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त देश करण्याची भाषा केली होती. आज या 2.5-3 वर्षातलं आपण हिंगोली जिल्ह्यातलं आणि महाराष्ट्रातलं चित्र पाहिलं तर अगदी सरळ कामाला सुद्धा काही चिरीमिरी दिल्याशिवाय सरकारमध्ये काम होत नाही. बाहेरच्या कामाचे दर्जे पाहिले, कामाच्या क्वालिटी पाहिल्या, त्याही क्वालिटीज नाहीत. राजकारणामध्ये विकास, मतदारसंघ, जिल्हे, विभाग आणि राज्य हे विषय सोडून कोणा नारळ फेकायचे, कोणा सुपाऱ्याच फेकायच्या आणि लोकशाहीमध्ये एकमेकाला बघून घेण्याची भाषा ही अत्यंत चूक आहे.
झालेले आहेत आणि आपण पूर्णपणे मैदानात उतरणार आहात असंही आपण स्वतः मान्य केलं, तर कशी तयारी आहे आपली, काय सांगणार?
माझ्या सगळ्या निवडणुका कार्यकर्त्यांनी लढवलेल्या आहेत. मी माझी भूमिका घेऊन गावात जातो, एक बैठक घेतो आणि पुढची दिशा, विकासाची दिशा, काय काम करणार संधी दिली तर या बाबतीत माहिती देतो. बाकी निवडणुका गावातील कार्यकर्तेच लढवतात.
आपण जे गाव भेट दौरे करत आहात, आपण म्हणताय की कार्यकर्ते जे ठरवतील तेच मी करणार आहे. मागील 4-4.5 वर्षाचा विकास काय म्हणतो आणि आपला अजेंडा काय असणार आहे पुढचा?
या सरकारनं 4.5 वर्षामध्ये पहिले 2 वर्ष काम झालं. जोपर्यंत महाविकास आघाडी होती तोपर्यंत विकासाची कामं झाली. या 2-2.5 वर्षामध्ये केवळ आरोप प्रत्यारोप याशिवाय या सरकारमध्ये काहीही कामं झाली नाहीत. फक्त जाहिरातबाजी झालेली आहे. शासकीय योजनाच्या द्वारे मतदारांना भुलवण्याचा वेगवेगळ्या योजनातून प्रयत्न होतोय. विकास ही सतत प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेमध्ये महायुतीच्या काळामध्ये खंड पडलेला आहे.
आणि आता राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी उभं राहणार आहे. तर यामध्ये आपल्याला म्हटलं जातं की आपण वयस्कर झालेला आहात, आपण घरी बसा, नवीन चेहऱ्याला संधी द्या. या अगोदरही आपण त्यांना संधी दिलेली आहे, तर याकडे आपण आता कसं बघता?
यशवंतराव चव्हाण साहेबांनी मेळावा घेऊन आम्हाला आव्हान केलं होतं की यावेळी सिनियर लोकांनी थांबून ज्युनियरला जर तिकीट दिलं तर तरुण अजून चांगलं काम करतात, शिकू शकतात. त्याप्रमाणे मी राजू भैयाला संधी दिली होती. आता मी 75चा म्हणतोय, कोणी 72चा म्हणतंय, राजू भैया तरुण आहेत म्हणतात. तरुण आणि म्हाताऱ्याची लढाई तुम्ही लोकसभेत पाहिलेलीच आहे. त्यापेक्षा वेगळे चित्र काही या मतदारसंघात राहणार नाही.
आपण पूर्णपणे मैदानात उतरणार आहात, तर तुम्हाला यामध्ये विजय भेटेल किंवा तुमचं यश यामध्ये पूर्णपणे तुम्हालाच यश भेटेल असं तुम्हाला खात्री वाटते का?
मी जेव्हा एखादा प्रकल्प, काम, निवडणूक हाती घेतो, मला 100% खात्री असते की मी यात यशस्वी होतो. यावेळी सुद्धा mahavikasaaghadi म्हणून 100% महाराष्ट्रात यशस्वी होणार आहे. लोकांच्या मनामध्ये महायुतीच्या बाबतीत तीव्र नाराजी आहे, म्हणून यावेळी mahavikasaaghadi 100% महाराष्ट्रात विजयी होणार आहे, वसमत विधानसभेत विजयी होणार आहे.
ATV news, बातमी जनकल्याणाची.